नमस्कार, स्वागत आहे तुमचं poonam's kitchenमध्ये. आज आपण इडलीच्या स्टँडमध्ये खमंग मस्त जाळीदार लुसलुशीत ढोकळा कसा बनवायचा तेही फक्त 10 मिनिटात ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळा बनवण्यापूर्वी आधी आपण पूर्वतयारी करून घ्यायची, म्हणजे आपली नंतर गडबड होणार नाही. तर पहिल्यांदा आपण इडलीच्या स्टँडला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि त्याच इडलीच्या कुकरमध्ये आपण ढोकळा वाफवणार आहे. त्याच्यासाठी त्या इडलीच्या कुकरमध्ये एक मोठा पेला पाणी गरम करायला ठेवायचं. तर अशा पद्धतीने मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आता आपण ज्या पेल्याने किंवा वाटीने माप घेणार आहोत तो एक पेला किंवा एक वाटी पाणी घ्यायचं आणि पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं. घेताना ते एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं. आता मी एका पेल्यानं माप घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मी एक पेला पाणी कोमट करून घेतलेलं आहे. आता त्याच पेल्याने आपल्याला पीठसुद्धा घ्यायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही प्रमाण घेताना एकाच पेल्याने किंवा एकाच वाटीने घ्या. तर मी एक पेला पाणी गरम केले, त्याच्यामध्ये 4 चमचे साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. इथं मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये आपण कलर घालायचा आहे. मी इथं हळद वापरणार नाही, थोडासा पाव चमचा इथं पिवळा कलर मी वापरलेला आहे. कलर घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये लिंबूसत्व घालायचं आहे. तर लिंबूसत्व घालताना ते सुद्धा जास्त घालायचं नाही आपल्याला. इथं मी अर्धा चमचाच लिंबूसत्व वापरलेला आहे. जास्त घातलं म्हणजे ते ढोकळा खूप आंबट होतो, त्याच्यामुळं आपण इथं अर्धा चमचाच लिंबूसत्व वापरायचं आहे. लिंबूसत्व नसेल तर तुम्ही इथं लिंबाचा रस 2 चमचे घातले तरीसुद्धा चालेल, पण लिंबूसत्व घातल्यासारखा रिझल्ट आपल्याला लिंबाचा रस घातल्यावर मिळत नाही, त्याच्यामुळं शक्यतो तुम्ही लिंबूसत्वच वापरा. ते घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे आपला ढोकळा घशात असा अडकल्यासारखा होत नाही. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, साखर आपली विरघळली पाहिजे. आता हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता पीठ घालायचं आहे. तर पीठ इथं किती घालायचं, ज्या आपण पेल्याने किंवा वाटीने एक पेला पाणी घेतलेलं आहे किंवा एक वाटी पाणी तुम्ही घेतलेलं आहे, तर आपण याच्या दुप्पट म्हणजे मी इथं 2 पेले बेसन पीठ वापरणार आहे. तुम्ही जर वाटीने प्रमाण घेतलं असेल तर 2 वाटी बेसन पीठ वापरा. मी इथं एक पेला पाणी वापरलेलं आहे म्हणून 2 पेले इथं मी बेसन पीठ वापरणार आहे. आणि बेसन पीठ घेताना हे चाळूनच घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काहीसुद्धा गाठी वगैरे राहत नाहीत, त्यामुळे आपला ढोकळा छान असा मस्त लुसलुशीत जाळीदार होतो. तर बघा इथं मी 2 पेले पीठ घालणार आहे. हे मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आता हा पहिला पेला मी इथं घातलेला आहे आणि दुसरासुद्धा पेला इथं मी घातलेला आहे. आता हे पीठ घातल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने किंवा तुम्ही हाताने जरी केलं तरीसुद्धा चालेल.
तर आता बघा मी हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून झालं की आपण याच्यामध्ये आता सोडा घालायचा आहे. तर सोडा इथं किती घालायचा, जास्त पण घालायचा नाही, फक्त अर्धा चमचा सोडा आपल्याला इथं घालायचा आहे. आणि तो पण सोडा जास्त दिवसाचा नसावा, कारण आपण काय काय वेळेस म्हणतो मी सगळं व्यवस्थित घातले पण ढोकळा चांगला फुगला नाही. तर तो सोड्यामुळे सुद्धा जास्त दिवसाचा तुम्ही सोडा वापरला तर तरीसुद्धा आपला ढोकळा असा चांगला फुगत नाही, म्हणून जास्त दिवसाचा पण सोडा इथं वापरायचा नाही. तर बघा सोडा घातल्यामुळे पीठ कसं चांगलं फुगलेलं आहे. आता पुन्हा एकदा एकाच डायरेक्शनने आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे मिक्स करून झालं की लगेचच आपण इडलीच्या ज्या भांड्याला आपण तेल लावलेलं आहे त्या भांड्यामध्ये पटपट आपण हे घालून घ्यायचं आहे. तर ही स्टेप आपल्याला पटपट करायची आहे. आता बघा मी इडलीच्या तेल लावलेल्या भांड्यामध्ये पीठ घातलेलं आहे आणि आपण ज्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे त्या भांड्यामध्ये हे इडलीचं भांडं ठेवायचं. आता याला 10 मिनटं वाफ काढून घ्यायची आणि 10 मिनटानंतर हे भांडं आपल्याला खाली काढून घ्यायचं आहे. हे भांडं आपल्याला गार करायला ठेवायचं आहे, मगच आपण याच्यातील ढोकळा काढून घ्यायचा. आता हे गार होईपर्यंत आपण फोडणी करून घ्यायची. तर मी फोडणी केलेला व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. फोडणीमध्ये मी 2 चमचे तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या घातल्या, 1 चमचा साखर घातली आणि अर्धा पेला पाणी घातलं आणि ती फोडणी मी करून घेतलेली आहे. त्याच्यावरती आता ही फोडणी ओतायची. आपण ढोकळा याच्यामधून काढून घ्यायचा डिशमध्ये आणि फोडणी त्याच्यावरती ओतायची. तर बघा मस्त इडली स्टँडमध्ये गरमागरम मऊ आणि लुसलुशीत खमंग ढोकळा असा आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ढोकळा नक्की बनवून बघा, खूप छान होतो हा ढोकळा आणि खायलासुद्धा खूप मस्त लागतो. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.